अध्यात्मिक मनशांती म्हणजे नक्की काय आणि आपल्या समाधानी जीवनासाठी हा पाच मिनिटाचा व्हिडिओ नक्की ऐका. अध्यात्म हा मनशांतीचा मार्ग आहे. मनाचा विकास ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. मनाचा विकास करून घ्यायचा असेल तर जे ज्ञान आपल्याकडे ते इतरांना प्रदान करता आले पाहिजे. ज्ञान हे असेच हस्तांतर करीत पुढे पुढे न्यायचे असते. ज्ञान हे स्वतःजवळ साठवून ठेवायचे नसते. असे असेल तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. मनाची शक्ती अगाध असली तरी आपण उडू शकत नाही. मनाचे काय, ते कुठेही केव्हाही पोहोचू शकते, कारण त्याचा स्वभाव भ्रमंतीचा आहे. पण यातून ज्ञान काहीच नाही. जोपर्यंत मनाच्या कल्पनेतून प्रत्यक्ष काहीच अनुभवाला येत नाही तोपर्यंत मनाची शक्ती अगाध म्हणता येणार नाही. मनाला शांती पाहिजे ते बाहेर कुठेही नाही, ती ह्याच देही वास करीत असते, परंतु ती मिळवावी लागते. मनाला शांती मिळविण्याचे अनेक मार्ग आहेत, परंतु ते कोणत्याही वस्तूतून मिळत नाही, पण व्यक्तीतून मिळू शकते. ईश्वरी शक्तीचा संचय, चिंता, मनन करावे म्हणजे देहात एक शक्ती निर्माण होते. आपली शक्ती व्यर्थ जात आहे तेव्हा मनाला विश्रांतीची व ईश्वरी चिंतनाची गरज आहे हे लक्षात येणे फार गरजेचे आहे. चिंता व मनन हे मनाला नक्कीच विश्रांती देऊन शांत करते. मनाला भक्तीचा आधार कायम असावा, नाहीतर मन विकलांग होते. मनाला भक्तीच्या मार्गाने रमवावे किंवा वळवावे. एकदा मन तेथे आले की अविचारी होऊन विवेक येऊ शकतो. विवेक आला की मनाला स्वच्छ करतो. तेथे भक्तीचा आधार मिळतो. आत्मविश्वास जागृत व टिकून असतो. मन कुठेही डगमगत नाही. भक्ती असली की तेथे श्रद्धा असतेच, मन स्थिर असतेच. तेव्हा मनाचा विकास करून घेण्याची संधी असते. अध्यात्म हा मनशांतीचा सर्वात उत्तम मार्ग आहे. मनुष्याच्या मनाला ईश्वर भक्तीचा भाव येतो, पण तो टिकवता येत नाही. तो टिकवता आला पाहिजे. टिकल्यास तो उंचावेल. भावना हा धर्म नाहीये. डोळ्यात, अंतःकरणात ईश्वराचे रूप साठवावे लागतात. पुन्हा पुन्हा ते डोळ्यासमोर आणावे लागतात, तेव्हाच भाव उमटतो. भाव वाढला की भक्ती वाढते. भक्ती वाढली की शक्ती अनुभवास येऊन आनंद मिळतो. मनुष्यदेह हा आनंद मिळवून घेण्याचे साधन आहे. ही भक्ती श्रद्धा कुणाच्या सांगण्याने निर्माण होत नाही, ती अनुभवाने निर्माण होत असते. म्हणून मनाच्या आधारासाठी भक्तीही केलीच पाहिजे. नामस्मरणाने, चिंतनाने मनाला स्वच्छ करावे लागते. मन स्वच्छ झाले तरच ते भक्तिमार्गाला लागणार, अन्यथा लागणारच नाही.
आज प्रत्येक माणूस हा मनशांतीच्या शोधात आहे. मनशांती ही त्याला पैसा देऊन मिळवता येणे शक्य नाही, कारण ती बाहेर कुठेच नसते. ती ह्याच देहात वास करून असते व ती मिळवावी लागते. म्हणून म्हणतात की अध्यात्म हा मनशांतीचा सर्वात उत्तम आणि सोपा मार्ग आहे. ज्यांना ईश्वराची आठवणच होत नाही त्यांच्या मनाला शांती लाभतच नाही आणि लाभणारही नाही. आणि म्हणूनच खऱ्या भक्तीने ईश्वरही भक्तांच्या ताब्यात येतो असेही म्हणतात. भक्तीचा आधार प्रेम, भक्ती आणि समर्पण आहे. प्रभू रामानेही प्रेम आणि भक्तीपोटी शबरीच्या उष्ट्या बोरी खाल्ल्या. मनात भक्तीची भावना निर्माण झाल्यानंतर भक्ताच्या व्यक्तिमत्वातील नकारात्मक गुण निघून जातात आणि व्यक्तिमत्व उन्नत होऊ लागते. भक्त अहंकारापासून मुक्त होतो आणि त्याच्या अंतरात्म्यामध्ये भगवंताचा अनुभव घेऊ लागतो. थोडक्यात काय तर आपल्या या सर्व जीवन कालखंडामध्ये म्हणजे आपल्याला जन्माला आल्यापासून ते मरेपर्यंत जेही काही अनुभव येतात, आपण ज्याही कोणत्याही फेजमधून जात आहोत, त्या सर्व फेजमध्ये आपल्याला एक जाणीव पाहिजे, अंतःकरणामध्ये एक भावना पाहिजे की हा भगवान परमात्मा आपल्या कायम सोबत आहे. आपली त्याच्यावर तितकी श्रद्धा आणि प्रेम पाहिजे. हक्क केव्हा गाजवायचा? जेव्हा आपण त्याला तेवढं समर्पण दिलेलं असेल तेव्हाच आपण हक्क गाजवू शकतो आणि देवही तितक्याच आत्मीयतेने आपला हक्क पुरवू शकतो. त्यामुळे सर्वात पहिलं तर देवावर अंतःकरणापासून प्रेम करायला शिका, जेणेकरून देव तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल.